अ, म्हणजे आता सर असं झालं आहे की खूप पॉईंट्स होते डोक्यामध्ये, जसं तयारी करून आले होते, पण इतका सुंदर सोहळा आणि म्हणजे सर असं खाली बसले होते तेव्हा जे स्टेजवर सुरू होतं ते बघून अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं. म्हणजे इतका सुंदर सोहळा आणि इतकं म्हणजे सर तुम्ही अ, जे मनोबल जे जे उपक्रम अ, राबवला आहे सर, ते खरोखरच खूप असं म्हणजे मनोबल देऊन गेलं आहे. मलाच नाही तर इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला. सर याबद्दल आपलं खूप कौतुक. म्हणजे आज तुम्ही जो कौतुक सोहळा आमच्यासाठी राबवला आहे यापेक्षा मी सांगेल की सर तुम्ही जो उपक्रम तुमच्या म्हणजे दीपस्तंभच्या टीमतर्फे जो काही हा उपक्रम राबवला आहे याबद्दल सर्वांतर्फे खूप आपलं मनापासून कौतुक. म्हणजे असं काय अगदी फॉर्मल थोडी सुरुवात करायची होती, सगळं विसरले मी. म्हणजे एवढा जे आता सिनॅरिओ समोर अ, आहे तो बघून आदरणीय व्यासपीठ अ, समोर उपस्थित माझे पालकवर्ग आणि उद्याचे होऊ घातलेले डोळ्यात स्वप्न असणारे अधिकारी की जे उद्या इथे असतील आणि अ, पुढच्या येणाऱ्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अ, सर म्हणजे मलाही असं झालं आहे की माझा मला असं ठीक आहे, आता दोन महिने झाले निकाल लागून, जो काही प्रवास होता, अतिशय सामान्य विद्यार्थिनी होती मी, म्हणजे आहे मी, पण आता मला असं वाटतंय ते काही सांगून उपयोग नाही आहे सर. अ, इथे खरोखरच इतके अ, म्हणजे इतकं जास्त करेज असणारे दिव्यांग अ, किंवा अदर डिसेबल्ड जे व्यक्ती आहेत यांचं कौतुक बघून म्हणजे मला काय सांगावं हे कळत नाही आहे आता. अ, थोडक्यात मी सांगेल, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग jalgaonमधून दोन हजार तेरा साली पासआउट झाले. मीनवाईल डिग्रीच्या तिसऱ्या चौथ्या वर्षाला असताना I P S officer Vishwas Nagare Patil sir आणि भरत आंधळे सर जे I R S officer आहेत यांचे व्हिडिओ बघून अ, स्पर्धा परीक्षांविषयी माहिती मिळाली होती आणि अ, डोक्यात होतं की ठीक आहे, engineering is not the end of the career, we can do we can also think about this career. So likewise पण त्यानंतर म्हणजे ब्ल्यू प्रिंट काही अशी फिक्स नव्हती की आपल्याला करायचीच आहे सुरुवात म्हणून. त्याच्यानंतर कॅम्पस सिलेक्शन झालं आणि मी महिंद्रा अँड महिंद्रा नाशिक येथे एक वर्ष जॉब केला. जॉबमध्ये असताना आमची एक संस्था आहे अ, जितो जे ए टी एफ म्हणून, ज्यांची भारतामध्ये पाच ठिकाणी सेंटर्स आहेत. त्यापैकी पुण्याच्या सेंटरसाठी त्यांची परीक्षा देऊन मी सिलेक्ट झाले. अ, जैन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अ, ते सेंटर चालवतात. फायनान्शियली स्टेबिलिटी तेवढी नव्हती, त्याच्यामुळे मला अ, त्या प्लॅटफॉर्मची गरज होती आणि पहिल्या प्रयत्नात एम पी एस सीमध्ये प्रिलिम्स मेन्स इंटरव्ह्यू दिला, यश आलं नाही आणि हे सेकंड अटेम्प्टमध्ये डी सी बी झाले.
अ, स-, सांगायचा मुद्दा हाच आहे की मी तुमच्याप्रमाणे सर्वसामान्य कुटुंबाला बिलॉंग करते. आजही सर, अ, वडील येऊ शकले नाहीत कारण पाचोऱ्याचा म्हणजे jalgaon चा आज बाजार असतो आणि किराणा दुकानदार आहेत माझे वडील, त्याच्यामुळे ते म्हणजे ब्रे म्हणजे अल्टिमेटली, अ, आमचं म्हणजे आता तरी त्यांचं, अ, ब्रेड अँड बटरचं अर्निंग सोर्स ते असल्यामुळे आज पप्पा येऊ शकले नाहीत. अ, आई माझ्यासोबत आहे. माझ्या यशाचं श्रेय माझ्या आईवडिलांना जातं. त्याचप्रमाणे इतर अनेक, अ, सं म्हणजे ज्याप्रमाणे मी सांगितलं जे ए टी एफची संस्था असेल किंवा, अ, अनेक, अ, व्यक्तींचे मला मार्गदर्शन लाभलं आहे. सर, अ, खरं तर yajurvendra mahajan सरांना मी सेकंड टाईम भेटते आहे. दहा वर्षांपूर्वी दहावीमध्ये शाळेत पहिली आल्यानंतर पाचोऱ्यामध्ये सत्कार ठेवला होता, तर सरांच्या हस्ते मला त्यावेळेस बक्षीस घेण्याचा मान मिळाला होता. सर मे बी तुम्हाला आठवत नसेल, मला नक्की आठवतं. त्याच्यानंतर ही दुसरी मुलाखत आहे सरांशी. आणि, अ, म्हणजे मला खरोखर मी सांगू शकेल की deepstambh प्रकाशनाची पुस्तकं वाचल्याशिवाय M P S C pass होऊ शकत नाही. आणि अशी दर्जेदार पुस्तकं, अ, सर आपल्या प्रकाशनामार्फत प्रकाशित होतात. आणि, अ, किरण देसले सरांनाही पहिल्यांदा भेटते आहे, पण पुस्तकांमार्फत सरांची खूप चांगली भेट झालेली आहे. अ, सर thanks a lot. अ, इतकी सुंदर पुस्तकं तुम्ही अप-, उपलब्ध करून दिलेली आहेत मुलांना स्पर्धा परीक्षांसाठी. अ, त्यानंतर, अ, एकच सांग, अ, सांगू इच्छिते की जर तुमचा जो गोल असेल, काही असो, स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला एक्सेल करायचं असेल, जस्ट स्टार्ट, सुरुवात करा. म्हणजे, अ, don't be afraid to start, be bold, be brave, be courageous, be determined, but start, at least start. आपण, अ, बऱ्याचदा असं होतं की, अ, म्हणजे बहाणे खूप असतात ना आपल्याला. अ, इवन या प्रवासामध्ये असे व्यक्ती भेटत असतात की जे आपलं म्हणजे बऱ्यापैकी, अ, मनोबल खचवतात किंवा त्याला म्हणजे चांगलं, अ, ग्रो अप पण करू शकतात. म्हणजे इवन मलाही भेटले होते की जेव्हा मी स्पर्धा परीक्षांना सुरुवात केली होती, बरेच म्हणजे आपल्या मित्रांपैकीही असू शकतात ते, अ, सो कॉल्ड आपण जवळचे फ्रेंड्स म्हणतो की बाई काय आता तू सुरुवात केली आहे, जॉब वगैरे सोडून आली आहे, आम्ही तर काय आमच्या रूममेट्स बघतोय तीन तीन वर्ष झाले, चार चार वर्ष झाले मेहनत करतायत पण काही पास होत नाहीत. म्हणजे अशा प्रकारे एक, अ, गोड भाषेत बोलून तुमचं मनोबल ते खचवूही शकतात. पण अशीही व्यक्ती भेटतात की जे तुम्हाला म्हणतात की नाही, you are going on right path, जे काही तुम्ही प्रिपरेशन स्ट्रॅटेजी यूज केली आहे ती अतिशय योग्य आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की, अ, दोन्ही प्रकारची लोकं तुम्हाला भेटतील, पण it is up to you. तुम्ही तुमचा टेम्परामेंट, अ, मेंटेन ठेवा, म्हणजे कुठल्याही गोष्टीने इन्फ्लुएन्स होऊ नका. अ, तुम्ही स्ट्रॉंग म्हणजे राहा आणि आपले आईवडील आपल्या पाठीशी नेहमीच असतात. आणि बरेच, अ, बेनेव्होलंट लोकं आपल्या या समाजामध्ये आहे, त्याच्यामुळे, अ, म्हणजे एक वाक्य मला आठवतं, मी पाउलो कोएलो यांचं एक बुक वाचलं आहे, the alchemist. त्याचं क्रक्स आहे एक, आपण ओम शांती ओम मूवी बघितला आहे, त्याच्यामध्ये एक ते हिंदीमध्ये वाक्य आहे त्याचं एक की अगर किसी चीज़ की तुम्हें चाह हो तो पूरी कायनात उसे मिलाने में लग जाती है. तर मला असं वाटतं की तुमचं जे स्वप्न आहे जर तुम्ही ते फिक्स ठेवलं, त्याच्यासाठी परसीव्ह केलं आणि पेशन्स ठेवून जिद्दीने ते कंटिन्यू केलं तर सरांसारखे मार्गदर्शक आपल्याला वेळोवेळी भेटत जातात. त्याच्यामुळे जे काही ठरवाल आयुष्यामध्ये ते लास्टपर्यंत करा. शेवटी जाताना एवढंच, सर शांता शेळके यांच्या ओळी मला आठवल्या तर त्या सांगू इच्छेन. पक्ष्यांना परतीची वाट नसावी, पक्ष्यांना परतीची वाट नसावी, नजरेत नेहमीच नवी दिशा असावी. घरट्याचे काय आहे, घरट्याचे काय आहे केव्हाही बांधता येईल, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी.
खूप छान,
सर, आयोजकांनी जो इथे सोहळा राबवला आणि मला बोलण्याची संधी दिली याबद्दल सर खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. महाराष्ट्रात पहिली आली नीलम, एकदा पुन्हा तिचं कौतुक करूया. Thank you Neelam, thank you.
धन्यवाद sir.